शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा प्रकल्प असणारा सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेच्या उपनलिका क्रमांक 2 अंतर्गत तालुक्यातील कुळथे गावाजवळ होत असलेले काम निकृष्ट दर्जाचं असल्याचा आरोप करत ग्रामस्थांनी कामाची पाहणी केली आहे. चालू असलेल्या कामाच्या दर्जाबाबत ग्रामस्थांनी संबंधित कंत्राटदाराला संपर्क केला असता कंत्राटदाराने अरेरावी केल्याचा आरोप देखील ग्रामस्थांनी केला आहे. कुळथे गावाजवळ या योजनेच्या पाईपलाईनला जोडण्याचं काम सुरू आहे. मात्र पाईपलाईन जॉईंट करत असताना सिमेंट उकडत असल्याचा प्रकार देखील समोर आला आहे. त्यामुळे जॉईंट केलेलं पाईपलाईन पहिल्याच प्रेशर लीक होण्याची भीती ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. पाईपलाईन लीक झाली तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची देखील संभावना आहे. त्यामुळे निकृष्ट दर्जाच्या कामाची प्रशासनाने चौकशी करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
सुलवाडे कानोळी उपसा सिंचन योजना ही जामफळ सुलवाडे कानोळी उपसा सिंचन योजना, या योजने ही आज रोजी कुलथे येथे काम सुरू आहे आणि हे काम एक निकृष्ट दर्जाचं काम होत आहे. पाहिजे तेवढी खोली बी होत नाही, शासनाच्या नियमानुसार हे काम होत नाही. आणि जे जॉईंट मारले त्यांनी पाईपांना, हे जॉईंट निकृष्ट दर्जाचे, नुसतं पायाला धक्का लावताच ते सिमेंट निघून जाऊन राहिले. आणि याच्या अगोदर हे बाबांनी आम्ही सगळ्यांनी बघितले, सगळे जॉईंट एकदम बोगस आहे. बाबांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं की भाऊ, हे जॉईंट बोगस आहे, माझा अधिकारी ऐकत नाही असं, आणि तुम्ही यांना सांगा. तर मी तुम्हाला ते बोलवलं आणि भाऊ बघा म्हटले जॉईंट कसं आहे. शासनाने एवढे 3-4 हजार कोटी रुपये यांना दिलेले आहे या योजनेसाठी आणि हे काम एकदम निकृष्ट दर्जाचं होतं आहे. तरी माझी अशी विनंती की हे काम एक तर चांगलं करावं यांनी, तर ते कामाची पूर्ण चौकशी झाली पाहिजे. ग्रामस्थाच्या वतीने मी सांगतो तुम्हाला. हो, आणि हे जॉईंट तुम्ही बघून घ्या, किती जॉईंट हे निकृष्ट दर्जाचं, एवढी मोठा प्रेशर राहील या पाईपलाईनला भविष्यात. आणि 3 फुटाची जवळपास ही त्या रुंदी त्या पाईपाची, त्याला एवढा प्रेशर राहील. हे जर निकृष्ट जॉईंट आहेत, हे जर फुटली तर या शेतकऱ्याचं लाखो जे जमिनीचे व्हॅल्युएशन आहे ते मातीसह होऊन जाईल. काही ते जमिनीत मातीसुद्धा राहणार, एवढा प्रेशर राहील या पाईपलाईनला. यांनी जॉईंट एकदम चांगल्या प्रकारे करावे आणि काम एकदम चांगल्या प्रकारे करावं. जे शासनाने यांना दिलेले आहे गाईडलाईन्सप्रमाणे, अटी शर्तीप्रमाणे हे काम तंतोतंत झालं पाहिजे, ही सगळी ग्रामस्थांची मागणी आहे.
या कामाचे कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत?
हे कॉन्ट्रॅक्टर ते भाऊ काही जे इंजिनियर साहेब आहेत ते काही सांगत नाही त्यांचं नाव. ते म्हणे तुमच्याने जसं होईल तसं करा, आम्ही आमच्या पद्धतीनेच करू, आम्ही कोणाला घाबरत नाही. आम्ही सगळ्या लोकांना आम्ही मॅनेज केलेलं आहे म्हणे, असं ते लोक इथले लोक सांगतात. ते अजून दम भरतात, तुम्ही जर जास्त काही कमी बोलले आम्ही तुमचं हत्यासुद्धा करून टाकू म्हणे, तुम्हाला आम्ही सोडणार नाही, असं आम्हाला दम भरतात ते शेतकऱ्यांना.
आणि तुमचं आम्ही संसार उद्ध्वस्त करून टाकू, तुम्हाला फिरायला जागासुद्धा राहू देणार नाही. आमच्या तुम्ही नांदी लागले तर असं ते दमबी भरतात.
हो, कुठले इंजिनियर?
आता कुठे जावायचं तर ते ते इथं ते एक इंजिनियर होता त्यांचा, तो चालला गेला तो भाऊ. त्याला आम्ही सांगतो थांब बाबा इथं तुम्ही हे परत म्हणजे ते माझं काहीच उकाडू शकत नाही असं बोलतात. तर त्यांना थोडं बोलायचं सुद्धा शेतकऱ्यांची कसं बोलावं किंवा शेतकरी असो कोणाशी बोलायचं सुद्धा त्यांना तुम्ही त्यांना विचारलं तर आरेरावीचे उत्तर देतात डायरेक्ट. ते म्हणा आम्हाला काहीच माहिती नाही असं सांगतो इंजिनियर साहेब. ते कामावर ज्यांनी सुपरवायझर नेमलेला आहे सुपरवायझर बी असंच सांगतो. सुपरवायझर एक इंजिनियर आहे काय त्याचं नाव नाही, नाव बी सांगत नाही, काहीच बोलत नाही.
सुपरवायझरचं नाव काय? नाही का? ठीक.
जरा तुम्ही त्यांना जरा सांगा की बुवा असं थोडी साहेब केंद्र सरकारने एवढी मोठी योजना दिलेली आहे, शेतकऱ्यांच्या उदरनिर्वाह भलं झाला पाहिजे, शेतकऱ्यांना काहीतरी पाणी मिळालं पाहिजे आणि त्या पाण्याचा उपयोग झाला पाहिजे, शेतकऱ्यांचे काहीतरी राहणीमान उंचावेल, 2 रुपये त्याला मिळतील उन्हाळ्यात, त्याला पाणी मिळेल आणि जे वाहून जाणारं पाणी तापीचं ते पाणी इकडे मिळेल, जे समुद्रात जातं पाणी. ती केंद्र सरकारने खूप चांगली योजना आणलेली आहे की भूतो न भविष्य ती योजना आहे. ही स्वप्नात बी बघितलं नव्हतं या एरियातल्या लोकांनी की अशी योजना येईल होईल. मग आता हे थोडं आपलं काम आहे की प्रत्येक ठिकाणी शासन तर बघू शकत नाही, मोदी साहेब तर काही प्रत्येक ठिकाणी लक्ष देऊ शकत नाही, त्यांच्या कृपेने एवढी मोठी योजना आहे. भामरे साहेबांचा खूप प्रयत्न झाला या योजनेसाठी. तर या योजनेवर या लोकांनी एवढे कष्ट घेतलेले आहे योजना मंजूर करण्यासाठी. आणि जर हे कॉन्ट्रॅक्टर लोक किंवा हे बाकीचे सुपरवायझर लोक जर असं निष्ठुर दर्जाचे कामं करतील तर या योजनेवर सगळं पाणी फिरलं जाईल आणि कालांतराने योजना बंद होऊन जाईल, पाणीच मिळणार नाही शेतकऱ्यांना. आणि हे सर्व आम पब्लिकचा पैसा आहे, हा जो टॅक्स पेयर लोक आहेत, जे टॅक्स भरणारे असतील, जे काही लोक असतील त्यांचाच पैसा आहे ना, हा सगळं वाया जाईल, व्यर्थ जाईल असा. तरी तुम्हाला कळकळीची विनंती, आता कामाची सुरुवात आहे तरी हे थोडेफार साधे जॉईंट मारून लगेच पटापट पटापट बुंजू राहिले, कोणाला दिसू सुद्धा देत नाही कसे जॉईंट मारले काय मारले. आता उगाच आम्ही बाबांनी सांगितलं, मी बघायला आलो 2 जॉईंट कसे आहेत बघा म्हणे भाऊ. तर तुम्ही बघा, हे सगळे शेतकरी तर जमलेले होते, तुम्ही यायला थोडं लेट झाले, तर सगळे गेले आता घरी, तर तुम्ही वापस येऊन बघा, सगळे चेक करू शकता.
ओके. आपलं नाव काय सर?
माझं नाव गौतम प्रकाश चोरडिया, माझी इथं शेती आहे, इथं माझ्या बाजूला शेती आहे, तर मी शेती करतो माझी.
प्रशासनाने कामाची चौकशी न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.